नमस्कार, मी सुदर्शन गलांडे radha krishna ayurvedic आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत मतिमंदता किंवा स्मरणशक्ती या विषयावर. खूप लोकांचा मला प्रश्न होता की याच्यासाठी व्हिडिओ बनवा, म्हणून खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवत आहे. स्मरणशक्ती वाढीसाठी खूप पालकांचा कल होता की मुलांची बुद्धी चांगली व्हायला पाहिजे, स्मरणशक्ती चांगली राहायला पाहिजे, बुद्धीचा विकास व्हायला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी औषधी सांगा किंवा त्यांची स्मरणशक्तीत वाढ होईल याच्यासाठी काहीतरी औषध सांगा. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच त्याखाली जो बेल आयकॉन दिला आहे तोही दाबायला विसरू नका, जेणेकरून यानंतर मी जेही व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. स्मरणशक्ती हा विषय आणि मतिमंदता हा विषय याच्यात थोडा फरक आहे, त्याच्यामुळे मी या व्हिडिओमध्ये स्मरणशक्ती आणि मतिमंदता या दोन्ही विषयावर एकत्रच बोलणार आहे, कारण की याची औषधी कॉमन आहेत जनरली, त्याच्यामुळे मी त्या प्रमाणात तिथे उल्लेख करेल, ते ते सांगेल. पण जनरली तुम्ही डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर तुम्हाला सांगतात की आता बुद्ध्यांक कमी आहे. तुम्ही हा शब्दही खूप वेळा ऐकलेला असेल की बुद्ध्यांक कमी आहे. ती होण्यामागे खूप सारी कारणं आहेत. पहिले तर ती कारणं जाणून घेऊयात की का बुद्ध्यांक कमी असतो, एखादी व्यक्ती का हुशार राहत नाही, एखादी व्यक्ती खूप स्मरणशक्ती चांगली असते, त्याच्यामागे खूप सारे कारणं आहेत. ज्यांचं नात्यात लग्न होतात त्या व्यक्तींचं पण बुद्ध्यांक कमी असण्याचे चान्सेस असतात. तसंच पहिले डिलिव्हरी होताना काही चिमटा वगैरे लागला असेल डिलिव्हरी होताना बाळाला, तरी तसं व्हायचं की बुद्ध्यांक त्या व्यक्तीची कमी असायची किंवा वेडसरपणाने वागतात ती लोकं, तसंही होतं. त्याच्यामुळे ज्यांचाही बुद्ध्यांक कमी आहे किंवा जे थोडंफार अडखळत बोलतात, लेट बोलतात, त्याच्यासाठी पण मी या व्हिडिओमध्ये प्रयोग सांगणार आहे. पहिले तर मी घरगुती प्रयोग सांगेल की जेणेकरून तुमची स्मरणशक्ती वाढायला मदत होईल. बुद्ध्यांकाचे तसे प्रकार आहेत. जनरली आम्ही म्हणतो की पंचवीसपेक्षा कमी बुद्ध्यांक आहे म्हणजे तो एकदम मठ्ठ व्यक्ती आहे, ज्याला आपण ढ व्यक्ती म्हणतो, मठ्ठ व्यक्ती म्हणतो, त्याचा बुद्ध्यांक पंचवीसहून कमी असतो. जे मनाने थोडे हळवे असतात, चंचल असतात, त्यांचा बुद्ध्यांक पंचवीस ते तीसच्या जवळपास येतो. आणि जे जड बुद्धीचे असतात त्यांचा तीस ते पन्नासच्या जवळपास बुद्ध्यांक असतो. असे वेगळे वेगळे प्रकार आहेत, ते मी येथे काही सांगत बसणार नाही. येथे मी सरळ डायरेक्ट औषधी सांगेल आणि घरगुती प्रयोग सांगेल की तुम्हाला तुमची स्मरणशक्ती वाढायला किंवा बुद्ध्यांक वाढायला कशी मदत होईल हे मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे जे डिटेल आहे, जे I Q वगैरे डॉक्टर लोक म्हणतात, तो अभ्यासाचा विषय आहे, त्याच्यात न पडता डायरेक्ट आपण स्मरणशक्ती कशी वाढता येईल किंवा तुमचा बुद्धीचा विकास कसा होईल, जे लोक तोत्रे बोलतात, थोडंसं बोबडं बोलतात पोरं, त्यांना पण मी या व्हिडिओत प्रयोग सांगतो घरगुती, तोही करा. पहिले तर घरगुती प्रयोगाकडे वळूया. घरगुती प्रयोगामध्ये मी सांगेल की ज्यांचाही बुद्ध्यांक कमी आहे किंवा जे ज्यांना विस्मरण खूप होतं, याला एज फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. विस्मरण उतार वयात पन्नाशी नंतर होणारं विस्मरण वेगळं आणि तरुण वयात किंवा बालपणात होणारा विसराळूपणा हा वेगळा भाग आहे. ज्यांना तरुणपणात विसराळूपणा येतोय, लहानपणात विसराळूपणा येत आहे, लक्षात राहत नाही, स्मरणशक्ती कमी आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. ज्यांचा पन्नाशी नंतर विसराळूपणा आहे त्यांच्यासाठी वेगळा व्हिडिओ मी बनवेल, त्यांना पण ही औषधी कामात येतील. पण ही जनरली जो व्हिडिओ मी बनवलेला आहे हा तरुण वर्गासाठी किंवा कमी वयाच्या लोकांसाठी आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर हा प्रयोग चांगला लागू होतो. ज्यांचंही बोलणं लहान मुलांचं अडखळत असेल किंवा विस्मरण होत असेल त्यांना तर मी आम्ही सांगतो, म्हणजे जे माझ्याकडे पेशंट आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही पिंपळाची पानं आणा, दर रविवारी पिंपळाची पानं तोडून आणा आणि त्याची पत्रवाळी बनवा. फक्त पिंपळाची पानं आणाल तर ती उलटी पालथी किंवा आपण उलटी म्हणूया किंवा पालथी म्हणा, काही लोक पालथी म्हणतात, ती पानं पालथी मारा आणि त्याची पत्रवाळी बनवा गोलाकार आणि त्याच्यावर एक वाटी सफेद भात गरम गरम टाका आणि तीन चार चमचे गाईचं गावठी तूप टाका आणि तो भात त्या पत्रवाळीवर पसरून द्या. पसरल्यानंतर दहा पंधरा मिनिटं तसाच राहू द्या आणि तो भात ज्याचंही विस्मरण होतंय, ज्याची स्मरणशक्ती कमी आहे, बोलण्याला ज्याची जीभ जड आहे, अडखळतो आहे जो पोरगा, लहान पोरं बोलायला अडखळत आहेत, त्यांना हा प्रयोग खूप छान आहे, त्यांनी हा प्रयोग अवश्य करून बघावा. तर ती पत्रवाळीवर जो भात पसरवलेला आहे तूप टाकून, गावठी तूप गाईचं, गावठी तूपच घ्या शक्यतो गाईचं, ते एकत्र करून पसरून ठेवा, दहा एक मिनिटं तसंच राहू द्या आणि नंतर तो भात त्या व्यक्तीला खायला द्या आणि त्या पत्रवाळ्याची जी पानं आहे ती जिभेने चाटायला लावा. हा पण खूप चांगला प्रयोग आहे. महिन्या महिना दोन तीन महिने जर हा प्रयोग रेग्युलर केला, म्हणजे महिन्यातले चार रविवार येतात, दर रविवारी जरी हा प्रयोग करणं चालू केला तुम्ही तर चार ते पाच रविवार किंवा दोन तीन महिने हा प्रयोग जर रेग्युलर केला तर तुम्हाला कोणत्याही औषधाची गरज लागणार नाही आणि खूप चांगली तुम्हाला स्मरणशक्तीत वाढ झालेली दिसेल. जी मुलं अडखळत बोलतायत ती चांगल्या प्रकारे बोलतायत, तुम्हाला त्यांच्या बोलण्यात पण फरक दिसेल. तसंच एक दुसरा प्रयोग आहे, पळसाच्या बिया भेटतात मार्केटला किंवा पळसाच्या बियांचं तेल भेटतं मार्केटला, ते तेल तुम्ही दोन दोन थेंब रोज खडी साखरेवर किंवा साखरेवर टाकून खाणं चालू करा, याने पण तुमची स्मरणशक्ती वाढायला चांगली मदत होते. पळसाच्या बिया ज्यांच्याकडे अवेलेबल असतील पळसाच्या बिया त्यांनी एक दोन थेंबच घ्या. जास्त प्रमाणात पळसाच्या बिया खाल्ल्या गेल्या जुलाब होऊ शकतात, त्रास होऊ शकतो, पोट दुखू शकतं, त्याच्यामुळे एक ते दोन थेंब साखरेवर टाकून खाणं चालू करा. हा पण खूप चांगला प्रयोग आहे, याने पण स्मरणशक्ती वाढायला चांगली मदत होते. आता आपण वळूया औषधाकडे. जनरली ज्यांच्या शरीरात लोहाची मात्रा कमी असते, तांब्याची मात्रा कमी असते, त्यांचा बुद्ध्यांक कमी असण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे शरीरात लोह वाढेल असं औषधी केली गेली पाहिजेत किंवा भाजलेले शेंगदाणे गूळ हा पण प्रयोग लोहवाढीसाठी चांगला आहे. लोखंडी तव्यावरचं खाणं हा पण प्रयोग लोहवाढीसाठी चांगला आहे. त्याच्यामुळे हे प्रयोग पण तुम्ही करू शकतात. पण मी औषधी विभागात डायरेक्ट औषध सांगतो की जे औषधं तुम्हाला मार्केटमध्ये रेडीमेड भेटतील आणि ते घ्यायला पण सोपे आहे. घरगुती प्रयोगाला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे ती औषधी जी मी येथे सांगतोय ते पण तुम्ही घेऊ शकतात. त्यात पहिलं औषध आहे सारस्वतारिष्ट. जनरली हे सारस्वतारिष्ट औषध लहान मुलांपासून फार मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालू शकतं, सगळ्यांना चालणारं कॉमन औषध आहे सारस्वतारिष्ट. बैद्यनाथ, सांडू अशा कंपन्यांचं हे भेटतं, मार्केटला अवेलेबल आहे मेडिकलला. ते औषधांना अर्धा कप गरम पाण्यात तीन तीन चमचे घेणं चालू करा, याच्याने तुमची स्मरणशक्ती वाढायला मदत होईल. तसंच जे मुलं तोत्र बोलतात, बोलताना अडखळतात, त्यांना पण या सारस्वतारिष्टाने बोलणं सुधारण्याला मदत होते. त्याच्यामुळे आमच्याकडे जे पण पेशंट येतात आम्ही त्यांना ते सुचवतो. ते औषध खूप चांगला इफेक्ट करतं. फक्त आयुर्वेदिक आहे असं करू नका की आठ दिवस चार दिवसात फरक होईल. दोन तीन महिने रेग्युलर द्या, तुम्हाला नक्की त्यांच्या बुद्धीचा याच्या स्मरण दिसेल. तसंच दुसरं औषध आहे मेमोरीन म्हणून. मेमोरीन म्हणून टॅबलेट मेडिकलला भेटते. ही टॅबलेट पण तुम्ही सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात, दुधाबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर, दोन्ही प्रकारे तुम्ही ते घेऊ शकतात. त्याचा पण तुम्हाला खूप चांगला फरक दिसेल. मेमोरीन फायटोफार्मा या कंपनीचे मेमोरीन टॅबलेट आहे. कंपनीचं नाव मी खास उल्लेख करतोय कारण की मेमोरीन मला खूप पेशंट मी लिहून देतो, तो पेशंट मला भेटत नाही कोणत्या कंपनीचे आहे, त्याच्यामुळे मी फायटोफार्मा या कंपनीची आहे ती, तीच घ्या, खूप चांगला इफेक्ट आहे त्याचा. ती एक एक टॅबलेट तुम्ही दुधाबरोबर सकाळ संध्याकाळ घेणं चालू करा, याने पण तुमची स्मरणशक्ती वाढायला खूप चांगला मदत होईल. जर एखादा बारीक बारीक आहे, खूप अशक्त आहे, खूप वीक आहे आणि त्याची स्मरणशक्ती कमी आहे, त्याच्यासाठी आम्ही सांगतो की त्याच्या शरीरात लोहाची मात्रा कमी असेल, त्याच्यामुळे त्याची स्मरणशक्ती वाढत नाही. त्याच्यामुळे त्यांना आम्ही लोहीन म्हणून सिरप आहे, हे सिरप पण खूप चांगलं आहे, हे पण तुम्ही घेऊ शकतात एक ते दोन चमचे आणि त्याच्यावर दूध घेऊ शकतात. हा पण खूप चांगला प्रयोग आहे, याने पण स्मरणशक्ती वाढायला चांगली मदत होते. मी जेही या व्हिडिओमध्ये प्रयोग सांगितले आहेत हे मी स्वतः माझ्या पेशंटवर केलेले आहेत आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट त्यांना भेटलेला आहे, म्हणून मी हे सांगत आहे. याच्यात मी जेही औषधी सांगितले आहेत ती त्याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे, आयुर्वेदिक आहेत, ते तुम्ही रेग्युलर किंवा जास्त दिवसही घेऊ शकतात, त्याने पण खूप चांगला फरक दिसतो. तसंच एक औषध अजून मी सांगेन की प्रशम म्हणून एक औषध आहे, ते पण खूप चांगलं आहे, रसशाळा पुण्याचं आहे, ते पण तुम्ही दोन दोन चमचे घेऊ शकतात सकाळ संध्याकाळ, त्याने पण तुमचं स्मरणशक्ती वाढायला मदत होईल. आज मी येथे जेही औषधी सुचवली आहेत ती खूप छान आहेत, अवश्य करून बघा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय आयुर्वेद.